माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रकला, भजन, मॅरेथॉन यासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
शनिवार दिनांक वीस जुलै रोजी रंगभरण आणि चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जुळे सोलापुरातील गोविंद श्री मंगल कार्यालयात भजन स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेत प्रथम क्रमांकासाठी अकरा हजार, द्वितीय सात हजार, तृतीय पाच हजार आणि उत्तेजनार्थ दोन हजार एकशे रुपये अशी पारितोषिकं ठेवण्यात आली आहेत. या स्पर्धेसाठी पंचवीस जुलैपूर्वी नावनोंदणी करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी श्री सिद्धेश्वर मंदिर इथं अभिषेक आणि महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी जामगुंडी मंगल कार्यालय इथं जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांच्या हस्ते माजी आमदार दिलीप माने यांचा वाढदिवसानिमित्त नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. यावेळी गुणवंत विद्यार्थी आणि शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात येणार आहे अशी माहिती गौरव समितीचे सचिन चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला प्रकाश काशीद, शांतप्पा काळे, भरत आकेन, अविनाश काळे, रवी कांबळे आदी उपस्थित होते.
आमचे नेते माजी आमदार आदरणीय दिलीपरावजी मानेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहरामध्ये भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रथम आम्ही उद्या चित्रकला स्पर्धेचं आयोजन केले. सांगायला आनंद वाटतो, चौसष्ट हजार चौसष्ट शाळेंमध्ये जवळपास पन्नास हजार विद्यार्थ्यांनी या चित्रकला स्पर्धेसाठी नोंदणी केलेली आहे. प्रत्येक केंद्रांवर आपण त्या त्या ठिकाणी बक्षीस समारंभ म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला तिथं बक्षीस मिळतील अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. यानंतर भजन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. भजन स्पर्धेमध्ये भजन स्पर्धेमध्ये अकरा हजार, सात हजार अशा प्रकारे मोठ्या रकमेची बक्षिसं देखील दिलेली आहेत. ती गोविंदश्री मंगल कार्यालयामध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै रोजी या भजन स्पर्धा पार पडणार आहेत. तसेच आपण सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मालकांचा नागरी सत्काराचं आयोजन देखील तीन तारखेला जामगुंडी मंगल कार्यालयामध्ये केले केलेलं आहे. या सर्व उपक्रमांना सर्व दिलीप माने प्रेमींनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवावी अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.